अहमदनगर येथे भाजपा आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाविरोधात प्रक्षोभक भाषण केल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या निषेधार्थ लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मुस्लिम समाजाकडून तहसीलदारांना निवेदन देऊन नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला, शेख मेहताब व मुस्लिम समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मल्हारी शिंदे, लातूर.
नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे, हम सब, हम सब, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. आज या ठिकाणी मागच्या काही दिवसापूर्वी ठेंगू नितेश राणे यांनी अल्पसंख्याक समाजाला मस्जिदमध्ये घुसून चुन चुन के मारेंगे असा शब्द वापरल्याबद्दल मराठी माणसं, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी लोकशाही महाराष्ट्र, लोकशाहीचा महाराष्ट्र आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात चालणारा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम सर्व एकोपन राहत असताना असे विध्वंस वायचाळ राणे यांनी काही दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न यांनी जे केलेला आहे यापुढे करू नये आणि शासनानं तात्काळ यावं यावं यांच्यावर पायबंद घालावे आणि याच्यापुढं कुणीही असं समाजावर एकूण एकाच्या समाजावर वाईट भूमिका ठेवू नये, हीच आमच्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मुस्लिम समाजाची मागणी आहे. ते निवेदन आहे आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही आज दिलेलं आहे. एवढं बोलून आम्ही दोन शब्द आम्ही शब्द संपवितो आणि या गोष्टीचा आम्ही तालुक्याच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो.